ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे गुरुवार स्पेशल. परत एकदा घेऊन आली आहे मी बाबांचं रीडिंग. पण त्याआधी सांगते तुम्हाला की आपलं या वर्षीचा गोल सेट आहे की एस एस ज्योतिष कट्टा आणि सारिका लाईफस्टाईल या दोघांपैकी एकाला तरी किंवा दोघांनाही सिल्वर बटन मिळालं पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. थोडंसं काम होतं त्यामुळे व्हिडिओ कमी होत होते, पण याही चॅनलला रोजच्या रोज व्हिडिओ येतील याची तयारी मी पाडव्यापासून नक्कीच करेन. तर चला बघूया सगळ्यांच्या आवडीचं बाबा काय म्हणत आहेत. तर चला, आज बाबांनी दिली आहेत सहा कार्ड. बाबांनी दिली आहेत सहा कार्ड. तर सहा कार्डापैकी आपल्याला उत्तर विचारा, प्रश्न विचारा, आपल्या देवतेला विचारा, माझ्या बाबांना विचारा, अगर तुमचे गुरु असतील त्यांना विचारा, देवाला विचारा, कुलदेवीला विचारा, कुणालाही विचारा, प्रश्न विचारा, उत्तर ह्याच्यातनं घ्या की बाबा तुमच्या मनात काय आहे त्याचं उत्तर द्या. नंबर पाचमध्ये, नंबर चारमध्ये, नंबर दोनमध्ये जे काही असेल ते मनानं ठरवा. त्याचबरोबर आज दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह आहे साड्यांचा, ज्या साड्यांवर मी दे देणार आहे तुम्हाला मच्छमणी आणि गुढीपाडवा पोटली एकदम फ्री. त्याचबरोबर ज्यांचं बुकिंग आहे त्यांनीच भाग घ्यायचा आहे, ज्यांचं बुकिंग नाही आहे त्यांना लाईव्ह पेमेंटमध्ये सुद्धा हे नाही मिळणार. आज शेवटचा दिवस आहे पाडवा स्पेशलला, तर दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला भेट जरूर द्या. तर चला बघूया बाबा काय म्हणतात. तेव्हा तुमचं झालं असेल एक एक दोन तीन चार पाच आणि सहा. एक विचारू शकता, दोन विचारू शकता. देवाला काय सांगायचं ते देव तुम्हाला बरोबर सांगतील. तर ओम साईराम. आणि सुरुवात करूया आपल्या पहिल्या कार्डाला. बाबा म्हणत आहेत, एक नंबर ज्यांनी ज्यांना आवडला आहे त्यांना बाबा म्हणत आहेत जीवनावधी. हर रिश्ते की एक जीवनावधि होती है, समय के साथ वो समाप्त होती है. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर कार्ड आहे. माझ्या मैत्रिणींना कळलं असेल की मी मला हे कार्ड किती आवडतं ते. तर पिंजऱ्यातनं कोणाची पण सुटका करावी. प्रत्येक नातं हे काही कारणासाठी काही वेळेपर्यंतच आपल्याबरोबर आयुष्यात राहू शकतं. मग ते मृत्यूच्या ह्याच्यात असू दे किंवा कुठं बाहेर जायचं असू दे, तर प्रत्येक नातं हे आपल्या त्या प्रत्येक नात्याचा एक कालावधी असतो. त्या कालावधीपर्यंतच आपल्याला त्या नात्यापासनं प्रेम मिळतं किंवा त्या नात्याशी आपला संबंध असतो आणि नंतर त्या नात्याला ईश्वर सुद्धा सांगतो की सोडून द्या, जास्त विचार करू नका.
कार्ड नंबर दोन काय म्हणत आहेत बाबा? तर बाबा म्हणत आहेत, धारणाएं ना बनाइए, धारणाओं तथा अनुमानों से आपका मन मुक्त रखिए. हे झालं तर कसं होईल, ते झालं तर कसं होईल, माझा मुलगा नापासच झाला तर कसं होईल, माझा धंदाच नाही चालला तर कसं होईल, या सगळ्या कसं होईल, या सगळ्या गोष्टींपासून खूप लांब राहा. एकदा सोपवून द्या बाबांवर, बाबा मला हे पाहिजे आहे, बाबा ते तुमचं काम आहे, आता ते माझ्यापर्यंत कसं पोचवायचं. विश्वास ज्याचा असेल, श्रद्धा ज्याची असेल, सबुरी ज्याची असेल, तर तुम्हाला जे योग्य आहे ते देव तुमच्यासाठी देणारच. तर अनुमान लावत बसू नका की हे झालं तर कसं होईल आणि ते झालं तर कसं होईल. ओम साईराम, ओम साईराम. तिसरं कार्ड दिलेलं आहे बाबांनी, सच्चाई का सामना. मृग तृषा तृष्णा के पीछे दौड़ना बंद कीजिए, वो भ्रांती है, वो मिथ्या है. बघा आता एखादं जर स्वप्न स्वप्न बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये मीच सांगते स्वप्न बघा, पण एखादं जर काम तुम्हाला माहिती आहे मनाला हे शक्यच नाहीये कधी घडणं, तर त्याच्या मागच लागत बसू नका. समजा एक नोकरी आहे आणि तीच नोकरी तुम्हाला हवी आहे, ती तुम्हाला माहीत आहे की तिथे जागा फुल झालेल्या आहेत, आपल्याला तिथे नाही जाग लावू लागू शकत, पण तिथंच आपण ऍप्लिकेशन करू, तिथंच जाऊ, तिथंच फोन करू. ह्या जो वेळ आपण वाया घालवतो ना, त्याला म्हणतात की ह्याच्या मागं पळू नका. यासाठी बाबा सांगतात की जी गोष्ट तुमच्या मनाला माहीत आहे ती तुम्हाला मिळणार नाहीये, त्या गोष्टीच्या मागं व्यर्थ पळू नका, कारण ते खोटं आहे, ते तुम्हाला मिळणार नाहीये, तुमच्यासाठी ते नाहीये, त्यामुळे ते तुम्हाला मिळणार नाहीये. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे कार्ड नंबर चार की दैवी समय, परेशान न हो, व्याकुल न हो, जो आपका है वो आपको निश्चित प्राप्त हो जाएगा. बघा एकाच कार्डात आत्ता आधी बाबांनी काय सांगितलं आपल्याला, कसं सिरीजनं बाबा सुद्धा कार्ड देतात बघा, की लक्ष देऊ ना, म्हणजे नाहीये ते सोडून द्या तुमच्या नशिबात. पण आता काय सांगतायत, परेशान ना हो, व्याकुल ना हो, जो आपका है वो आपको निश्चित प्राप्त होगा. जे तुमचं आहे ते तुम्हालाच मिळणार, त्यासाठी टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, जे तुमचं आहे हे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तर ओम साईराम हे जे कार्ड ज्यांना होतं ते. पुढचं कार्ड आहे ओम साईराम कार्ड नंबर पाच. काय म्हणत आहेत बाबा, आपकी चिंताएं, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और आपकी बीमारियां धुनी में जला दो, धुनी में जला दो. बघा किती सुंदर आहे. आता एक समोर आणा, प्रत्येकानं आपल्या डोळे झाकून समोर आणा, ही धुनी आपल्या पुढं आहे आणि जे जे बाबांनी सांगितलंय ते त्याच्यामध्ये टाकून द्या. शक्य नाहीये मानवाच्या ह्याला, पण तरी सुद्धा आपकी चिंता, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और आपकी बीमारियों में मेरे धुनी में जला दो. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. जे आत्ता चिंतेमध्ये असतील, कशाच्या भीतीमध्ये असतील, कशाच्या रागामध्ये असतील, कोणत्या दुखण्यामध्ये असतील, मन दुखलेलं असेल कुणाचं काय असेल, ईर्ष्या सगळ्यात वाईट हा शब्द ईर्ष्या. कोणाची ईर्ष्या तुमच्या मनात आली असेल की त्यांना असं केलंय, त्याच्या पोराला नोकरी लागली तर माझ्या लागली पाहिजे, त्यानं गाडी घेतली तर मी घेतली पाहिजे, त्यानं सोनं केलं तर मी केलं पाहिजे, त्यानं जीव दिला तर मी दिला पाहिजे, या प्रकारला म्हणतात ईर्ष्या. तिथं देणार द्यायला जाणार नाही कोणी जीव, तिथं सोडताना पण आपल्याला <laughs> एकटंच सोडतात आणि निघून येतात, त्यामुळे तिथं कुणी जाणार नाही. पण जळायला एक नंबर, ईर्ष्या करायला सगळेजण असतात. आणि आपल्या आपली दुखणी हे सगळं बाबांच्या धुनीमध्ये जाळून टाका. दोन मिनिटं शांत बसा, हे कार्ड डोळ्यापुढं आणा आणि जेवढी दुःख असतील ती दना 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 जळत आहेत बाबांच्या धुनीमध्ये, असं डोळ्यासमोर आणा. बघा दोन मिनिटात तुम्हाला बाबा काय फ्रेश करतील, मन एकदम तुमचं उत्साही होईल. शेवटचं कार्ड आहे माध्यम. आप मेरे कार्य का माध्यम हो, मैं आप आपको मेरे कार्य का माध्यम बनाता हूँ. आता हे कार्ड माझ्यासाठी सुद्धा असू शकतं का? बाबांना काय सांगायचंय, तुम्हाला काय उत्तर द्यायचंय, तर ते मी कार्ड रीडिंग तुम्हाला सांगत आहे. मग असं समजा बाबांनी मला मधलं माध्यम केलंय त्यांच्या कार्डानुसार आणि मी जे तुम्हाला सांगत आहे हे तुम्ही ऐका, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जे कोणी मोठं आहे ते तुम्हाला जे काही सांगत आहे ते तू ते तुम्ही ऐका. तुम्हाला जर वाटतंय, मनाला जर वाटतंय तुम्हाला की देवानं ह्याला माध्यम केलंय माझ्या आयुष्यासाठी, तर जरूर त्या लोकांचं ऐका, कारण त्यांनीच बाबांनीच पाठवले अशा लोकांना तुमच्याकडं की जे बाबा आणि आपण यातला मधला दुवा जो असतो ते असतात, ती लोकांना बाबांनीच पाठवलेलं असतं आपली मदत करायला किंवा आपल्याला एखादे चांगले विचार देण्यासाठी. तर कसा वाटलं आजचं रीडिंग ते जरूर सांगा. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. दुपारी अडीच वाजता लाईव्हला जरूर या. ओम साईराम.